महिला शक्तीचे रूप असून त्याचा प्रत्यय क्षणोक्षणी आपल्याला येत असतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली देशाची सूत्रे हाती घेतली आणि त्यानंतर मोदी सरकारने विविध योजना महिलांकरिता राबवल्या आहेत. या योजनेमुळे अनेक महिलांनी लाभ घेतला आहे, असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल येथे झालेल्या महिला दिनाच्या कार्यक्रमात व्यक्त केले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड महिला मोर्चाच्या वतीने कृतज्ञता सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर यांची उपस्थिती लाभली. यावेळी नाचगं घुमा या मंडळाच्या वतीने ओम ऑनलाईन नमः या नाटिकेचे आयोजन करण्यात आले होते. या धमाकेदार नाटिकेने उपस्थित महिलांची मने जिंकली.
आणि आई, आजची बटाट्याची भाजी मीच करणार.
हा. बापरे, एक एक धक्केच देतेस तू मला.
मग
पण मला सांग, तू कुठे शिकलीस ही भाजी करायला?
अगं आई, त्याच्यासाठी तुझ्या बाजूलाच उभं राहायची गरज नाही.
हा.
नुसत्या वासावरून सांगू शकते तू त्याच्यात काय घातलंयस ते.
बर, तुमची ती ऑनलाईन युनिव्हर्सिटी ना? हो, पण ती शिकलीस कुठे तू? हा, शिकलीस कुठे ते सांग मला.
अगं, आमची यूट्यूबवर ग.
तेच तर म्हंटल ना मी, तुझी युट्यूब युनिव्हर्सिटी.
मग अगं, इतक्या डिफरंट रेसिपीज असतात ना, एकदम भारी. आणि तू नाही का ग तुमच्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीतून सगळीकडे ज्ञान पाजळत असतेस ती, पॉझिटिव्ह थॉट्स अँड ऑल.
पण त्याचा काही परिणाम होतोय का?
ए,
हम्म. आजची भाजी तू करणार आहेस?
मग मी करणारच आहे.
जा.
बघ आजी, असली भाजी करते ना, उंगलिया चाटते रह जाओगे म्हातारे.
चल चल फिल्मी आता.
मला खाता येईल ना गो भाजी? आजी, तुला तर ना मी ऑनलाईनच ऑर्डर करते. ए, नाहीतर तू एक काम कर ना, ही इथे तुझी चूल पेटव आणि कर मऊ भात तुला आणि आजोबा.
का ते फिरकी घेतेस काय गो म्हातारीची?
या कार्यक्रमाला उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर पल्लवी पवळे, ॲडव्होकेट चित्रा कलंत्री, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा खरत, महिला मोर्चाच्या सरचिटणीस ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, संध्या शारबिद्रे, शहराध्यक्ष राजश्री वावेकर, माजी नगरसेविका दर्शना भोईर, माजी नगरसेविका नीता माळी, प्रतिभा भोईर, कोमल कोळी यांच्यासह महिला मोर्चाच्या पदाधिकारी, नगरसेविका, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी पाहिलं की आज ज्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवस असलेल्या आपल्या या जिल्ह्याच्या पदाधिकारी सहकारी या तिथं पुढे जात आहेत, स्वागत करण्याची संधी आणखी कोणाला तरी देत आहेत. सगळ्यांचा मिळून हा कार्यक्रम आहे, या भावनेतून हा कार्यक्रम होतोय. मला वाटतं की आजच्या कार्यक्रमाचं आयोजन याच्यापेक्षा वेगळं एखाद्या कार्यक्रमाच्या चांगल्या नियोजनाचं प्रतीक अन्य दुसरं काही असू शकत नाही. आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम वर्षभर वर्षानुवर्ष आपण सगळ्या करत राहिलेल्या आहेत. एका अर्थानं आलेल्या आमच्या पाहुण्या डॉक्टर पल्लवीजी, ॲडव्होकेट चित्राजी, मी आपल्याला अभिमानानं सांगू शकतो की आपण आम्हाला या सगळ्या समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं वागण्याची परिभाषा समजावून सांगणार आहात, काही नव्या नव्या कायद्या नवीन गोष्टी समजावून सांगणार आहात, पण एकंदरीतरित्या समाजामध्ये सर्वांच्या सोबत राहणं आणि सर्वांना सोबत घेऊन पुढे जाणं, देशाचे पंतप्रधान म्हणतात सबका साथ सबका विकास, ही परिभाषा देशाच्या पंतप्रधानांनी भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे आणि ती शिकत समाजाला पुढे नेण्याचं काम. आज समाजामध्ये पन्नास टक्के मतदार महिला आहेत, तर पन्नास टक्के प्रतिनिधित्व भारतीय जनता पार्टीनं महिलामध्ये महिलांनी केलं पाहिजे, समाजामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. यासाठी पक्ष आग्रही आहे. आम्ही सर्वच जण यासाठी सातत्यानं पक्षाचा आभारी राहू.
आजचा जो कार्यक्रम आहे तो कृतज्ञता जरी सोहळा असला तो त्याचा विषय असा आहे की गेले अनेक म्हणजे इलेक्शन लागण्यासाठी बराच काळ गेला. आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात अनेक ठिकाणी खूप उशिरा अशा आपल्या सर्व इलेक्शन झाल्या आणि उशीर होत असताना प्रत्येक पक्षाच्या म्हणजे कस लागला होता की आपल्या आणि सर्वांना की कोणाची सत्ता येते, सर्वांना आपापलं महत्त्व पटवून देत असताना चांगल्या चांगलं सरकार आणण्यासाठी सगळेच जण प्रयत्न करत होते. त्यामध्ये आमच्या बीजेपीने सर्व कार्यकर्त्यांवर दिलेली जबाबदारी, मग त्याच्यामध्ये आमचे आमदार साहेब असतील, आपले खासदार असतील आणि तळागाळातला आपला एखादा सदस्य असेल, या सर्वांचा गेले अनेक वर्ष कस लागला होता प्रत्येकाची सत्ता आणण्यासाठी. त्यामध्ये आपले बीजेपीने खूप मेहनत घेतली आणि इथे सिद्ध करून दाखवलं की बीजेपीने जिथे महाराष्ट्रामध्ये कधीच बीजेपीची एवढा घवघवीत यश आलं नव्हतं ते सिद्ध करून दाखवलं आणि एक हाती सत्ता आणून आपण सर्वांनी ह्याच्यासाठी सगळ्यांनी आमच्या भगिनींनी जी मदत केली त्यामध्ये आमच्या संपूर्ण जिल्ह्यातल्या, मी फक्त मंडलाध्यक्षच म्हणत नाही तर संपूर्ण म्हणजे फादर बॉडीचे असतील ते अगदी छोट्या छोट्या सेलचे पण इथे अध्यक्ष असतील, सर्वांनीच खूप मेहनत घेतली आणि कधीही एक साध्या गुलाबाच्या फुलाची कधी अपेक्षा नाही. ज्याच्याकडे पद आहे त्यांनी कष्ट केले पाहिजेत आणि त्या पदाला तिथे आपण न्याय दिला पाहिजे, अशा वृत्तीने आमच्या प्रत्येक भगिनींनी इथे काम केलं.